आणि मुंबईकरांचा पाण्यातला प्रवास संपताच आता खड्ड्यातनं प्रवास सुरू झालाय. सोमवारी मंगळवारी मुंबईमध्ये धोधो पाऊस पडला. अक्षरशः गुडघाभर पाणी मुंबईतल्या अनेक भागात साचलं आणि याच पाण्यातून मुंबईकरांनी प्रवास केला होता. आता हा प्रवास संपताच मुंबईकरांचा पाण्यानंतर खड्ड्यातनं प्रवास सुरू झालाय. मुंबईतील पश्चिम द्रुतगती मार्ग असू देत किंवा पूर्व द्रुतगती मार्ग, मुसळधार पाऊस पडल्यानंतर सगळीकडे आता खड्डेच खड्डे दिसतायत. अगदी लालबाग परळचा ब्रिज असो किंवा vkc santacruz रस्ता, अगदी LBS आणि JVLR वरती ही खड्डेच खड्डे आहेत. त्यामुळे आता या खड्ड्यातनं मुंबईकरांना काही दिवस वाट काढावी लागणार आहे. मुंबई महापालिकेकडे एका दिवसामध्ये 400 पेक्षा अधिक खड्ड्यांच्या तक्रारी ऑनलाईन अशा प्राप्त झाल्या आहेत. त्यामुळे मुंबई महापालिकेला सुद्धा या खड्ड्यांवरती काम करायला लागणार आहे. मुंबईकरांचा हा खड्ड्यातला प्रवास नेमका कसा सुरू आहे आणि किती त्रासातनं मुंबईकरांना जावं लागतंय याचा आढावा घेतलाय मुंबईतल्या प्रतिनिधींनी.
आपण आहोत सध्या मुंबईच्या जोगेश्वरी या ठिकाणी. जोगेश्वरी परिसरात पाहिलं तर आपण पश्चिम द्रुतगती महामार्ग गाड्यांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळतात. सध्या आपण पाहिलं तर पश्चिम द्रुतगती महामार्गावर ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचे साम्राज्य पसरलं आहे. या खड्ड्यांमुळे आहे तर पश्चिम द्रुतगती महामार्गावर ही आपल्याला वाहतूक कोंडी पाहायला मिळत आहे. मुंबईकरांकडून आहेत या ठिकाणी संबंधित यंत्रणा असेल, MSRDC असतील किंवा मुंबई महानगरपालिका यांच्या विरोधात मोठी नाराजी व्यक्त केली जात आहे.
मुंबईच्या पूर्व उपनगराला जोडणारा महत्त्वाचा रस्ता म्हणजे lal bahadur shastri marg. मात्र लाल बहादूर शास्त्री मार्गाची देखील खड्ड्यांनी चाळण केलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. मी सध्या आहे गांधीनगर जंक्शनच्या परिसरामध्ये. तिथून पुढचा सगळा रस्ता बघितला तर ठिकठिकाणी अगदी तुम्ही कांजूरमार्ग भांडूपपर्यंत गेलात तरी तिथपर्यंत देखील मोठ्या प्रमाणात खड्डे दिसत आहेत. एकीकडे या ठिकाणी मेट्रोचं सुरू असलेलं काम आहे तर दुसरीकडे जो उरलेला रस्ता आहे त्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे, यामुळे वाहन चालक जे आहेत ते प्रचंड त्रस्त झालेले आहेत.
सलग 3 दिवसाच्या मुसळधार पावसानंतर मुंबईमधल्या अनेक रस्त्यांवरती मोठे खड्डे पडले आहेत. सध्या आपण लालबागच्या रस्त्यावरती आहोत. हा ब्रिज आहे लालबागचा आणि यावरती देखील आता मोठे खड्डे पडले आहेत. यामुळे कुठेतरी नागरिकांना त्रास होताना आपण बघू शकतो. याच रस्त्यावरून दुचाकी वाहनं असतील, चारचाकी वाहनं असतील, ट्रक असतील, त्याचबरोबर बस असतील, ह्या या रस्त्यावरून जातात. त्यामुळे कुठेतरी नागरिकांना आता या खड्ड्यांमुळे धोका पत्करायला लागतोय. कुठेतरी ऍक्सिडेंट होण्याचे देखील चान्सेस हे वाढले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर आता हे खड्डे कधी महानगरपालिका बुजवतंय हे बघणं अत्यंत महत्त्वाचं राहील.
मुंबईतनं तुम्ही ठाण्यात प्रवेश केल्यानंतर ठाण्यात तुमचं स्वागत आहे असं म्हणतो आणि हे स्वागत झाल्यानंतर पुढे काय, तर पुढे हे अशा प्रकारचे खड्डे. सोमवार मंगळवार ठाणेकरांनी पाण्यातनं प्रवास केला, गुडघाभर पाणी होतं आणि हा प्रवास पाण्यातला संपतो न संपतो आता खड्ड्यातला प्रवास ठाणेकरांचा सुरू झालाय. संपूर्ण हा रस्ता बघितला तर कशा प्रकारे गाड्या वळवावळवी करत पुढे मार्गस्थ होत आहेत आणि खड्डे चुकवण्याचा प्रयत्न करत, मात्र हे खड्डे चुकवता येत नाहीत कारण इतके खड्डे या आनंदनगर टोल नाक्यापासून कोपरी ब्रिजच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळतात. सध्या मी vkc santacruz road आहे आणि कलिनाच्या जवळचा हा रस्ता जर आपण बघितला तर कशा प्रकारे खड्डे पडायला सुरुवात झाली आपण बघतो. 1, 2, हा छोटा 3, 4, 5, पुढे एक छोटे 6, 7, 8 असे संपूर्ण हा रस्ता सगळीकडे खड्डेच खड्डे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि खरं तर हा सगळा रस्ता बीकेसी कडे जातो, जे बीकेसी जिथे सगळे महत्वाचे ऑफिसेस आहेत, अनेक जण म्हणजे हजारोच्या संख्येनं वाहनं या रस्त्याहून ये जा करत असतात. मात्र सध्याची स्थिती आपण बघतो या खड्ड्याची तर पूर्णपणे चाळण झालेली आपल्याला पाहायला मिळते.
आणि याबरोबरच एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा ABP Majha.
थोडक्यात.